आज आपण या व्हिडिओमध्ये रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी तिकीट बुकिंग संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रेल्वे विभागाकडून वेळोवेळी नियमात बदल किंवा सुधारणा केल्या जातात. यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी नियमांबाबत नेहमी जागरूक राहणे गरजेचे आहे, अन्यथा प्रवासादरम्यान अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. प्रवाशांना सर्व सेवा सुविधा मिळाव्यात आणि त्यांचा प्रवास आनंदात व सुखरूप व्हावा यासाठी इंडियन रेल्वे सतत प्रयत्न करत असते. रेल्वेला भारताची लाईफलाईन म्हणजे जीवनवाहिनी म्हटले जाते. दररोज कोट्यावधी लोक रेल्वेने प्रवास करतात, कारण रेल्वेचा प्रवास हा रस्ता व हवाई वाहतुकीपेक्षा सुरक्षित व स्वस्त मानला जातो. त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या देशात फार मोठी आहे. हा जून महिना संपायला जेमतेम दोन दिवस उरले आहेत. येत्या मंगळवारपासून जुलै महिन्याला सुरुवात होईल. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. यामध्ये रेल्वे तिकीट बुकिंग आरक्षणासंदर्भातील नियम देखील बदलणार आहे. Indian Railway Catering and Tourism Corporation म्हणजेच I R C T सीच्या वेबसाईट किंवा मोबाईल ॲपवरून तत्काळ तिकीट बुक करण्यासाठी आता आधार लिंक्ड अकाउंट आणि वन टाइम पासवर्ड म्हणजेच ओ टी पी आधारित पडताळणी अनिवार्य असेल. अर्थात प्रवाशांना आता मंगळवार पंधरा जुलैपासून आधार कार्ड आणि ओ टी पी शिवाय तत्काळ तिकिटे बुक करता येणार नाही. I R C T C account आता आधार कार्डशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. रेल्वे मंत्रालयाने आधार कार्ड प्रमाणीकरणाशिवाय तत्काळ तिकिटांचे बुकिंग बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. हा नवीन नियम येत्या पंधरा तारखेपासून म्हणजेच मंगळवार पंधरा जुलैपासून देशभरामध्ये लागू होणार आहे. यानंतर तत्काळ रेल्वे तिकीट बुकिंग करण्यासाठी आधार कार्ड बंधनकारक असेल, असे इंडियन रेल्वेने म्हटले आहे. रेल्वे मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार तिकीट बुकिंग प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी व तसेच बनावट एजंट आणि दलालांकडून होणारा तिकिटांचा काळाबाजार रोखण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत गरजू प्रवाशांना वेळेवर तिकिटे मिळावीत यासाठी हे नियम बदलण्यात आले आहेत. तात्काळ तिकिटे फक्त भारतीय रेल्वेच्या संगणीकृत पी आर एस काउंटर किंवा अधिकृत एजंटद्वारे बुक करता येतात. I R C T C संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार जे कोणी user I R C T C अकाउंटशी Aadhaar card link करून तिकीट बुक करतील त्यांना एका महिन्यात चोवीस तिकिटे बुक करता येतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.